करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित भरा सुरगौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा कोमरा, ऋणधुनी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय.
गणपती बाप्पा मोरया. पुऱ्या महाराष्ट्रात नाही तर पुऱ्या देशामध्ये हा गणपती बाप्पाचा हा उत्सव, गणेश गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. मी आमच्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमच्या पक्षप्रमुख वंदनीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब, आमच्या शिवसेना पक्षातर्फे माझ्या तमाम नवी मुंबईकरांना आणि जनतेना गणेश उत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पाला मी प्रार्थना करतो की देवा, आमच्या महाराष्ट्रावर जो शेतकऱ्यांवर, तरुणांच्या नोकऱ्या नाही आहेत, महिलांच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या काही समस्या आहेत, या समस्या सोडवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांना, नेत्यांना बाप्पा शक्ती दे. आणि एकदा मी माझ्या नवी मुंबईच्या जनतेला हा गणेशोत्सव सुख समृद्धी भरभराटी आणि आरोग्यदायी जावं अशी देवाकडे प्रार्थना करतो.
अ, गणेश चतुर्थी आहे, तर आज मी सर्वात प्रथम सर्व नवी मुंबईकरांना आणि ऐरोलीकरांना मढवी कुटुंबातर्फे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पक्षातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आमच्या घरीसुद्धा दहा दिवसाचे गणपती आहेत. हा फिफ्टी फाय वर्ष झाले आहेत घरी गणपतीला. आणि आमच्या करण मित्र मंडळ स्वामी समर्थ मंडळ पुरस्कृत गणरायाचं सुद्धा सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये आगमन झालेलं आहे. तिथे मी सुद्धा सर्वांना नवी मुंबईकरांना आणि ऐरोलीकरांना तिकडेसुद्धा तुम्ही दर्शनाला यावं अशी तो विनंती करतो आणि घरीसुद्धा तुम्ही दर्शनाला यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि जे सार्वजनिक मंडळ आहे तिकडे रोज विविध कार्यक्रम घेतले जातील, तर तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमालासुद्धा उपस्थित राहावं अशी तुम्हाला विनंती करतो. आणि नवी मुंबईकरातील प्रत्येक घरामधले प्रत्येक लोकांचे जे स्वप्न आहेत गणपती बाप्पा पूर्ण करो अशी मी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
आता मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्व नागरिकांना मी आमच्या मढवी कुटुंबियातर्फे, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबतर्फे आणि आमच्या पूर्ण वॉर्डतर्फे गणेश चतुर्थीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि खरोखर खूप आनंद होतो आहे. दरवर्षी बाप्पा आमच्या घरी आगमन होतो आहे दहा दिवसासाठी आणि आमच्या जे मंडळ आहे करण मित्र मंडळ व स्वामी समर्थ मं मित्र मंडळ ऐरोली सेक्टर सात इथेही आगमन झालेलं आहे. आणि खरोखर मला खूप आनंद होते सांगायला की प्रत्येक ठिकाणी आपण बघितलं की देशामध्ये आदरणीय लोकमान्य टिळकांनी एक सुरू केला होता गणपती बाप्पाच्या जे आपण बोलतो की गणेश चतुर्थीचे कार्यक्रम आज स संपूर्ण ठिकाणी घरोघरी, प्रत्येक गल्ली, प्रत्येक मंडळामध्ये गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे. आणि आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता पण बोलतो. तर मी एवढंच बोलते की आपला कुठलाही आपल्या देशावर, आपल्या राज्यावर, आपल्या नवी मुंबईवर, आपल्या ऐरोलीवर कुठल्याही प्रकारचे विघ्न कधी येऊ नये अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. आणि त्याचबरोबर आमच्या घरीही दहा दिवसाच्या बाप्पाचे आगमन झालेलं आहे. आज आमच्या बाप्पाला पंचावन्न वर्ष पूर्ण झालेलं आहे. सर्व जे नागरिक आहेत, आमचे सर्व स्नेही आहेत, सर्व जे आमच्यावर प्रेम करतात त्यांना मी आमंत्रण करते की आमच्या घरी दहा दिवस गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी आमच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी यावे.